CSMT पूल दुर्घटनेतील 4 मोठ्या अपडेट्स. CSMT परिसरातील पादचारी पूल दुर्घटनेप्रकरणी उच्चस्तरीय चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी पुलाचं स्ट्रक्चर ऑडिट केलं होतं, त्यामध्ये पूल मजबूत असल्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र या घटनेतील दोषींवरती कडक कारवाई करण्यात येणार आहे असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. काल संध्याकाळी 7:30च्या सुमारास झालेल्या दुर्घटनेमध्ये 6 जणांचा मृत्यू झाला तर 30हून अधिक जण गंभीर जखमी झाले आहेत. रेल्वे स्टेशन परिसरामध्ये आणि पालिका यांच्यातील पुलाच्या दुरुस्ती देखभालीचा वाद नागरिकांच्या जीवावर बेतू लागले आहेत. गेल्या 3 वर्षांमध्ये रेल्वे स्टेशन परिसरातील पुलाची ही तिसरी धक्कादायक घटना आहे. याआधी अंधेरी आणि एल्फिन्स्टन रेल्वे स्थानकामध्ये अशा प्रकारचा दुर्दैवी अपघात झाला होता. या घटनेनंतर मुख्यमंत्र्यांनी तत्काळ संध्याकाळपर्यंत जबाबदारी कोणाची हे निश्चित करा असे आदेश महापालिका आयुक्तांना दिलेले आहे. स्ट्रक्चरल ऑडिट नंतरही अशा घटना घडणं हे धक्कादायक आहे. ज्या पुलाचं ऑडिट झालंय त्याचा पुन्हा ऑडिट व्हावं असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. ऐन गर्दीच्या वेळी काही कळायच्या आतच पुलाच्या भागासह प्रवासी रस्त्यावर कोसळले. मोठा आवाज झाल्यामुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. धुरळा, आक्रोश, आरडाओरडा आणि रक्तबंबाळ झालेली माणसं अशी भीषण स्थिती यावेळी पाहायला मिळाली. एकीकडे जबाबदारी ढकलून चालढकल करणाऱ्या प्रशासनाच्या या हलगर्जीपणाचा फटका सर्वसामान्य मुंबईकरांना बसला.